Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जमिनीची मोजणी करता येते आता तुमच्या मोबाईलवरून फक्त पाच मिनिटामध्ये. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, शेती क्षेत्रात देखील या तंत्रज्ञानाचा वापर दिवसेंदिवस वाढत आहे. यातीलच एक महत्त्वाचे पाऊल म्हणजे ऑनलाईन भू नकाशा सुविधा. पूर्वी शेतकऱ्यांना आपल्या जमिनीचा नकाशा पाहण्यासाठी तलाठी कार्यालय किंवा महसूल विभागाच्या फेऱ्या मारून वेळ आणि पैसा खर्च करावा लागत असे. मात्र आता महाराष्ट्र सरकारने उपलब्ध करून दिलेल्या ऑनलाईन भू नकाशा सेवेमुळे कोणतेही शेतकरी घरबसल्या आपल्या जमिनीची संपूर्ण माहिती पाहू शकतो. डिजिटल भूनकाशा ही सेवा शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. त्या याद्वारे शेतकरी आपल्या जमिनीची सीमा, क्षेत्रफळ, आजूबाजूच्या शेतजमिनी, रस्ते, पाणी स्रोत याची माहिती सहज मिळवू शकतात. शिवाय जमीन वादामध्ये देखील हा नकाशा महत्त्वाचा पुरावा म्हणून वापरला जाऊ शकतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही सेवा पूर्णपणे विनामूल्य आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांवर कोणताही आर्थिक बोजा पडत नाही. ऑनलाईन भूनकाशा पाहण्याची सोपी प्रक्रिया काय आहे मित्रांनो, ते आपण समोर बघूया. महा भूनकाशा या सरकारी वेबसाईटवर जाण्यासाठी आपल्याला इंटरनेट कनेक्शन असलेला स्मार्टफोन स्मार्टफोन किंवा संगणक लागतो. वेबसाईटवर गेल्यानंतर पुढील सोप्या वेबसाईटवर गेल्यानंतर पुढील सोप्या पर्यायाद्वारे आपण भूनकाशा पाहू शकतो. प्रथम राज्य निवडताना महाराष्ट्र हा पर्याय आपोआप निवडला जातो. त्यानंतर ग्रामीण भागासाठी रुरल कॅटेगरी निव निवडावी लागते. जिल्हा आणि तालुका निवडल्यानंतर आपल्या गावाचे नाव निवडावे लागते. गट क्रमांक टाकल्यानंतर सर्च बटनावर क्लिक केल्यास संबंधित जमिनीचा नकाशा दिसतो. नकाशामध्ये विविध स्तरांवरील माहिती या योजनेमध्ये काय आहे ते बघूया. नकाशामध्ये ऑल लेयर या पर्यायाद्वारे जमिनीची सर्व प्रकारची माहिती एकाच ठिकाणी पाहता येते. यामध्ये जमिनीचे क्षेत्रफळ, सीमा, शेजारील प्लॉट्स, रस्ते, पाणी स्रोत, झाडे याची माहिती समाविष्ट असते. सिंगल प्लॉट किंवा all plot of same owner या पर्यायाद्वारे एकाच मालकाच्या सर्व जमिनीची माहिती एकत्रितपणे पाहता येते.
डिजिटल दस्तऐवज जतन करण्याची सुविधा या योजनेमध्ये काय आहे ते बघूया. नकाशाचे पी डी एफ प्रत डाउनलोड करून ठेवण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. यामुळे भविष्यात गरज पडल्यास ही माहिती सहज वापरता येते. प्रिंट काढण्याची सुविधा देखील उपलब्ध असल्याने कागदी स्वरूपात देखील नकाशा जतन करता येतो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे फायदे काय सांगितले आहेत या योजनेमध्ये ते बघूया. या सेवेमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होत आहेत. वेळेची आणि पैशांची बचत बचत होते, कारण कार्यालयात जाण्याची गरज नाही. कधीही आणि कुठूनही जमिनीचा माहिती पाहता येते. जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये नकाशाची माहिती तपासता येते. जमीन वादामध्ये विश्वसनीय पुरावा म्हणून वापरता येतो. भविष्यातील जीवनासाठी जमिनीची सविस्तर माहिती उपलब्ध होते. काही महत्त्वाच्या सूचना या योजनेमध्ये दिलेल्या आहेत ते बघूया. भूनकाशा पाहताना काही गोष्टींची काळजी घ्यावी. इंटरनेट कनेक्शन चांगले असावे. योग्य गट क्रमांक टाकल्याची खात्री असा करावी. नकाशातील माहिती काळजीपूर्वक तपासावी. गरज असल्यास पी डी एफ स्वरूपात जतन करून ठेवावी. कोणतेही तांत्रिक अडचणी असल्यास संबंधित कार्यालयाशी संपर्क साधावा. डिजिटल भूनकाशा सेवा ही केवळ सुरुवात आहे. भविष्यात या सेवेत अधिक सुधारणा होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, जमिनीचे थ्री डी व्ह्यू, मृदपरीक्षण अहवाल, पीक नियोजन सल्ला अशा सेवा समाविष्ट होऊ शकतात. <coughs> ऑनलाईन भूनकाशा ही सेवा ऑनलाईन भूनकाशा ही सेवा शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. सरकारच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचत आहे. शिवाय जमिनीची माहिती माहिती पारदर्शक पद्धतीने उपलब्ध होत असल्याने भ्रष्टाचार आणि गैरव्यवहारांना आळा बसत आहे. वरील माहिती आम्हाला सोशल मीडियावरती मिळाल मिळालेली आहे. त्यामुळे आमचा उद्देश एकच आहे की माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे. खोटी बातमी देण्यास आमचा हेतू नाही, तरीही आपण बातमीची श शहानिशा करावी आणि संपूर्ण माहिती जाणून घ्यावी. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, ही होती तुम्हाला शेतीबद्दल आणि भू भूमीबद्दल संपूर्ण माहिती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच शासनाचे महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.